शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही बैलजोडी खरेदी करायची आहे का? परंतु तुमच्याकडे आर्थिक भांडवल नसेल तर राज्य सरकार तुम्हाला पन्नास हजार रुपयापर्यंतचं अनुदान बैलजोडी खरेदी करण्यासाठी देत आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आता आधुनिक पद्धतीने शेती ही केली जाते, जसे की ट्रॅक्टर आणि अनेक असे यंत्र आलेले, त्याच्या साहाय्याने आता शेती होत आहेत. परंतु राज्यामध्ये बरे बराच भाग असा सुद्धा आहे जिथं आजही बैलजोडीने ही शेती केली जाते अगदी पारंपरिक पद्धतीने मित्रांनो. परंतु अशा भागात आर्थिक प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना बैलजोडी खरेदी करण्यास प्रॉब्लेम येतो. तर अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने बैलजोडी अनुदान योजना ही सुरू केलेली. या योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयाचं अनुदान राज्य सरकार देत असतं. तर तुम्ही या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, याचा क्रायटेरिया काय आहे आणि अर्ज कुठे करायचा आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो मित्रांनो राज्यात बहुतांश शेतकरी हे अल्पभूधारक आहेत, त्यामुळे त्यांना शेतीसोबतच मजुरीसुद्धा करावी लागते. त्यामुळे यावर उत्तम आणि चांगला पर्याय म्हणजे बैल आहे. परंतु या काळात बैलजोडीचं भावसुद्धा या खूप वाढताना आपण बघत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना ते खरेदी करण्यासुद्धा एक प्रकारचे मोठे जाड काम असते. जुन्या काळापासूनच शेती करत असताना बैलाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आजही ज्या प्रकारे बैला बैलाद्वारे जी चांगली मशागत होते ती मात्र आजकालच्या आधुनिक ट्रॅक्टरमुळे होत नाही. मात्र गरीब शेतकरी स्वतः बैल विकतही घेऊ शकत नाही. त्यामुळे राज्य शासनाने त्यांना बैलजोडी अनुदान योजनेअंतर्गत राज्यात पन्नास हजार रुपयेपर्यंतचं अनुदान त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की बैलजोडी अनुदान योजना काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना बैलजोडी विकत घेण्यासाठी महाराष्ट्र शासन बैलजोडी योजना राबवत असतं. यामार्फत आर्थिक मदत करण्यात येते. ज्या शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतजमीन करता बैलजोडीची आवश्यकता आहे परंतु त्यांना विकत घेण्यासाठी मागे पुढे बघावे लागत असेल तर त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मात्र मित्रांनो मित्रांनो ही योजना राज्य कृषी विभाग पंचायत समितीमार्फत राज्यभर राबवत आहे. योजनेच्या माध्यमातून जे अर्जदार पात्र असतील त्यांना स्वतः स्वतःची खरेदी करण्यासाठी एकूण पन्नास हजार रुपयाचे अनुदान हे दिले जाणार आहे असल्याची माहिती अधिकृत जी आरवर दिलेली आहे. आता मित्रांनो, तुम्हाला माहिती की राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कुठलीही योजना आणतं तर त्या योजनेमागचा त्यांचा काही महत्त्वपूर्ण उद्देश असतो, जेणेकरून तो उद्देश त्यांचा साध्य हो. तसंच या योजनेचा देखील काही उद्देश आहे, तो म्हणजे राज्यामध्ये गरीब आणि छोट्या शेतकऱ्यांना शेती करता करत असताना त्यांना पैसे नसल्यामुळे अडथळे येऊ नये म्हणून त्याच प्रकारे शेतकऱ्यांना अधिक बळकट करण्याचे काम पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे त्यांना बैलजोडी घेण्यासाठी देण्यात येत आहे. यामध्ये आपल्या पारंपरिक पद्धतीने शेती करण्याचे अस्तित्व कुठेतरी हरवत असल्यामुळे कुठेतरी त्यांचं अस्तित्व टिकून ठेवता यावे, तसेच वावरताना आपल्याला दिसत नाही आणि या योजनेच्या माध्यमातून तरी शेतकरी बैलजोडी घेण्यास प्रोत्साहित होतील असे उद्देश समोर ठेवून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो चला तर आता या योजनेचा महत्त्वपूर्ण टप्पा बघूया, ज्यासाठी म्हणजे पात्रता निकष काय असणार आहेत. तर या योजनेसाठी जरी तुम्हाला अर्ज करायचा आहे तर अर्ज करणारी व्यक्ती हा महाराष्ट्राचा नागरिक असावा, त्याचप्रमाणे तो एक शेतकरी असणं सुद्धा गरजेचं आहे. अर्जदाराच्या नावे शेती असेल तर त्यांना बैलजोडी ही दिली जाणार आहे. त्यानंतर जर अर्जदाराकडे आधीच बैलजोडी असेल तर त्याने परत अर्ज केल्यास त्याला अपात्र करण्यात येईल. जर अर्जदाराने याआधी योजनेअंतर्गत अनुदान घेतले असल्यास त्याला परत लाभ दिला जाणार नाही. ही योजना फक्त नवीन अर्जदारांना बैलजोडी खरेदी करण्यासाठी लागू असणार आहे. आता यासाठी महत्त्वाचे ल-, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे तर आधार कार्ड तुम्हाला लागेल, सात बारा उतारा, अट उतारा लागेल, रहिवासी दाखला लागेल, जातीचा दाखला लागेल, बँकचं खाते बुकचं जे झेरॉक्स आहे तर ते लागेल मित्रांनो. त्यानंतर आधार कार्डसोबत बँक खाते बुक लिंक असणं गरजेचं आहे आणि जु-, जुनी बैल बैलगाडी असल्यास तपशील किंवा पुरावा तुम्हाला तसा द्यावा लागेल मित्रांनो. त्यानंतर या योजनेचा लाभ कशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचा आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. बैलजोडी अनुदान योजना ही सध्या महाराष्ट्रभर राबवली जात आहे आणि योजनेसाठी अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर खरंच बैलजोडी खरेदीसाठी शासनामार्फत अनुदान मिळवायचे असेल तर तुम्हाला तुमच्या परिसरात किंवा तालुक्याच्या ठिकाणी स्थित असलेल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये जावं लागेल आणि पंचायत समिती कृषी विभागामार्फत ही योजना राबवण्यात येते. त्यामुळे कृषी विभागातून योजनेचा अर्ज मिळवून घ्या, नंतर सर्व माहिती त्या अर्जामध्ये भरा. बैलजोडी नसेल किंवा असेल याची सविस्तर माहिती टाका. आता सर्व झाल्यावर तुम्हाला वरील प्रमाणे जे कागदपत्रे सांगितले आहेत ते सर्व कागदपत्रे अर्जासोबत जोडा आणि संबंधित कृषी विभागाकडे सबमिट करा पंचायत समितीमध्ये मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पन्नास हजार रुपयाचं अनुदान बैलजोडी खरेदी करण्यासाठी राज्य शासनामार्फत मिळवू शकता.